मन मंदिरा गजर भक्तीचा.
देव आशान भेटायचा नाही रे, देव बाजारचा, देव बाजारचा भाजीपाला देव बाजारचा
भाजीपाला नाही रे, बाजारचा भाजीपाला नाही रे, नाही रे.
ए मणी नाही भाव म्हणे देवा मला,
नाही भाव म्हणे देवा मला पाव, म्हणे नाही भाव म्हणे देवा मला पाव, देवा
हे मनी नाही भाव म्हणे देवा देव आशान भेटायचा नाही रे, देव बाजारचा भाजीपाला देव बाजारचा भाजीपाला नाही रे, देव बाजारचा भाजीपाला नाही रे.
नाही रे, नाही रे.
म्हणतात ना, मणी नाही भाव म्हणे देवा मला पाव, देवा आशान भेटायचा नाही रे, देव बाजारचा भाजीपाला नाही रे. महाराज, ते समोर एवढ्या सुंदर मूर्त्या ठेवल्यात. मी खरंच गावकऱ्यांना धन्यवाद देतो की एखादा कीर्तनकार गावात यावा आणि त्याला पुढं संताची मूर्ती दिसावी आणि मग त्याला कीर्तन करायला काय मजा येते हे फक्त कीर्तनकारच जाणू शकतो. विढाला विढाला. हरिभक्त परायण रामायणाचार्य आणि गुरुवर्य या ठिकाणी कृष्णा महाराज यांना सुद्धा धन्यवाद. एका लेकराचं कौतुक ऐकण्याकरता त्या ठिकाणी ते आलेत, मनाचा मोठेपणा करून इथपर्यंत आले, धन्यवाद महाराज. एवढ्या दिवसापासून आज भेट झालेली आहे आणि कीर्तनाच्या अनुषंगानं आज या ठिकाणी ही संत मंडळी दीपावली महोत्सवाच्या या ठिकाणी या निमित्तानं आणि त्या ठिकाणी ग्रामदेवत्याच्या उत्सवाच्या निमित्तानं, खरं सांगू का, ते म्हणतात ना, तोच दिवाळी आणि दसरा असतो.
साधू संत येते घरा तोची दिवाळी दसरा, तोची दिवाळी दसरा, तोची दिवाळी दसरा.
साधू संत येती घरा तोची दिवाळी दसरा, तोची दिवाळी दसरा, तोची दिवाळी दसरा.
हे तुका म्हणे आले घरा तोची दिवाळी दसरा, तुका म्हणे आले
आले घरा तोची दिवाळी दसरा,
तोची दिवाळी दसरा, तोची दिवाळी दसरा,
तोची दिवाळी दसरा, तोची दिवाळी दसरा,
तोची दिवाळी दसरा, तोची दिवाळी दसरा. साधू संत येते घरा तोची दिवाळी, साधू
तोची दिवाळी दसरा, तोची दिवाळी दसरा, तोची दिवाळी दसरा.
दसरा.
म्हणून महाराज, वरुड गाव धन्य आहे आणि या धन्य असलेल्या गावामध्ये आज जाता एक महत्वाची गोष्ट सांगून जाईल. माणसानं संताचा आदरातिथ्य करणं हे अत्यंत महत्वाचं असतं. बघा, लक्षपूर्वक ऐकलं तर लक्षात येईल. बघा तुमच्या मायबाप, संताचा धर्म आहे की तो त्या ठिकाणी तो धर्म त्यांना कुठेही असू द्या, का कोणत्याही त्या ठिकाणी स्वरूपामध्ये जाऊ द्या, त्यांना तो करावा लागतो. मी नेहमी सांगत असतो, आजही सांगेल. एके दिवशी परमहंस नावाचे एक संत होते आणि ते एके दिवशी एका अशा नदीनं चालले होते. नदीनं जात असताना त्यांचा शिष्य आणि ते हे पाच पावली करत असताना जाता जाता त्या नदीच्या कडेला एक विंचू होता. तो विंचू पाण्यामध्ये जात असताना तो वाहायला लागला. आता तो पाण्यामध्ये विंचू वाहतोय म्हणून परमहंस त्याच्या जवळ गेले आणि गेल्याच्या नंतर त्या ठिकाणी महाराज धावत धावत जाऊन त्या विंचवाला हात त्या ठिकाणी घातला त्या पाण्यामध्ये आणि त्याला वरती घेतलं. आता विंचू आहे, विंचू हातात घेतल्यावर काय करेल सांगायची काही गरजच नाही. महाराज त्या विंचवाला हातात घेतल्याच्या नंतर त्या विंचवाला डंक मारला बाबा, आणि डंक मारल्याच्या नंतर बाबाच्या हाताला झणका बसला आणि परमहंस बाबांनी त्या ठिकाणी तो विंचू तसाच पुन्हा त्यांच्या त्या हातामधून खाली पडला. आता विंचू परत पाण्यात पडला आणि त्या विंचवाला पुन्हा उचलण्याकरता परत खाली वाकले आणि परत त्या विंचवाला उचललं. आता उचलता उचलता बराच हे तीनदा झालं. मागून त्या ठिकाणी शिष्य होता. शिष्य म्हणला, बाबा तुम्ही त्या ठिकाणी त्या विंचवाला उचलताय आणि तो तुम्हाला डंक मारतोय, बराच काळ झाला हे मी बघतोय, अजून किती वेळा त्याला उचलणार आणि किती वेळा तो तुम्हाला डंक करणार, बाबा त्याला उचलू नका. असं म्हटल्याच्या नंतर परमहंसानी दिलेलं उत्तर फार सुंदर आहे. मायबाप याच्याच करता अभंग घेतलाय आजचा, लक्षपूर्वक ऐका. परमहंसाने दिलेलं उत्तर फार सुंदर आहे आणि परमहंस बोलते झाले आणि सांगू लागले, अरे राजा, या विंचवाला मी उचलत असताना त्या ठिकाणी त्याला त्या ठिकाणी हातावरती घेतल्यावर तो त्याचा धर्म आहे, तो त्या ठिकाणी तो करतोय. कोणता धर्म आहे बाबा त्याचा? त्याचा धर्म आहे डंक मारणं. तो त्याचा धर्म सोडत नाहीये. मग मी त्या ठिकाणी मनुष्य आहे, मला धर्म कळतो आणि माझा सुद्धा धर्म आहे. प्रत्येक मनुष्याचा धर्म आहे की त्या ठिकाणी एखादा जर विहिरीमध्ये पडत असेल, एखादा जर समुद्रामध्ये वाहत असेल आणि त्या ठिकाणी त्याला जर विजा होत असेल तर त्याच्यापासून त्याचं रक्षण करणं हा मनुष्याचा धर्म आहे. एवढा विंचू असून, प्राणी असून तो त्याचा धर्म सोडत नाही, मग मी काय म्हणून धर्म सोडू रे? त्यावेळेला त्या ठिकाणी दिलेलं उत्तर शिष्यानं ऐकलं आणि परत एकदा विंचू घेतल्यावर त्यांना डंक मारला. बराच काळ गेला, बाबाला त्रास झाला, पण बाबांनी सांगितलं मी माझा धर्म सोडणार नाही. प्रत्येकाने लक्षपूर्वक ऐका, आपण आपला धर्म कधी सोडणार नाहीये. आम्हाला बरीच लोक महाराज फोनवरती बोलत असताना आम्हाला विचारतात, काय महाराज मग झाले आता सप्ते बंद, आता कीर्तन होणार नाही. अरे कोरोना असू द्या, नाहीतर त्या ठिकाणी जाऊ द्या, नाहीतर त्या ठिकाणी त्याचं काय व्हायचं ते होऊ द्या, आम्ही आमचा धर्म कधी सोडणार नाही. हे मात्र आज वरुणनी दाखवून दिलेलं आहे. विठाला विठाला.
ढाला विठ्ठला.
वारकऱ्याचा धर्म आहे आणि तो धर्म एका निर्बंधाने लादला. वारकऱ्याला वारी करता आली नाही माय. आता पुढची जी वारी होणार आहे कार्तिकीची, ती काही झालं तरी एक 5-10 वारकरी प्रत्येक गावातले जाणार आहे आणि त्या ठिकाणी ती वारी होणार आहे. हा त्या प्रत्येकाचा धर्म आहे. म्हणून लक्षपूर्वक ऐका, आजचं कीर्तन त्याच्यासाठी आहे. प्रत्येकाला एक धर्म दिला होता देवाने आणि तो धर्म प्रत्येकाने निभावला. कोविड-19च्या काळामध्ये त्या ठिकाणी महाराज बऱ्याच लोकांना त्या गोष्टीची जाण सुद्धा झाली. पोलीस मंडळी असेल, सफाई कर्मचारी असतील, त्या ठिकाणी या सगळ्यांनी, डॉक्टर मंडळी असतील, या सर्वांनी आपला धर्म त्या ठिकाणी निभावला. अखेर शेवटी काहींना त्यामध्ये प्राण गमवावे लागले, प्रत्येकाने धर्म निभावला. म्हणून म्हणतात ना, धर्माचे पालन करणे पाखंड खंडन, हेची आम्हा करणे काम, बीज वाढवावे नाम.
बीज वाढवावे ना.
म्हणून हे धर्माचं काम आपण करतोय. कोणी त्या ठिकाणी म्हणत असेल, आजूबाजू कोणी म्हणतं महाराज काय त्याचा भरोसा नाही. लोकांना आज फक्त त्या गोष्टी निव्वळ त्या गोष्टी हे करायच्या ठरवल्यात, त्याच्यामुळे काळजी नसावी. आपण धर्म करतोय, धर्माला कधी चुकू नये. विढाला विढाला.
विठ्ठला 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 विठ्ठला.
जगद्गुरु तुकोबाराय सांगतात की प्रत्येक मनुष्याचं ज्ञान हे त्या ठिकाणी कुठेतरी कन्वर्ट झालं पाहिजे. म्हणतात ना, पैसा गोल्ड मध्ये कन्वर्ट करता येतो, पैसा बँक मध्ये कन्वर्ट करता येतो, पैसा हा त्या ठिकाणी डॉलर मध्ये कन्वर्ट करता येतो. फक्त इथे बसलेल्या सगळ्यांना सांगतोय, तुमचं ज्ञान तुम्ही कशामध्ये कन्वर्ट करताय हे तुमच्यावरती अवलंबून आहे. लक्षपूर्वक ऐका. म्हणून आपलं ज्ञान संताकडे जाण्याकरता जर कन्वर्ट होत असेल तर निश्चित तुम्हाला संताची प्राप्ती झाल्याशिवाय राहणार नाही. विढाला विढाला.
विठ्ठला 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 विठ्ठला
हो, मी नेहमी एक उदाहरण सांगत असतो, अगदी सोपं करून सांगायचं झालं तर एक उदाहरण अभंगाच्या माध्यमातून जगद्गुरु तुकोबाराय तुम्हा आम्हाला संताच्या शरणागतीकडे न्यायला आज त्या ठिकाणी तयार होत आहेत. जगद्गुरु तुकोबाराय आज या अभंगाच्या माध्यमातून का असं म्हणतायत याच्या पाठीमागची तीन कारणं पहिल्यांदा लक्षात घ्या. जगद्गुरु तुकोबारायला संताशिवाय या जीवनामध्ये प्रगतीचं स्थान कुठं दिसलंच नाही, म्हणून जगद्गुरु तुकोबाराय संताला संबोधित करतायत. खरं पाहिलं तर आमचं सर्वस्व जे काही आम्हाला त्या ठिकाणी घडवण्याचं काम ज्यांनी कोणी केलं असेल ते फक्त संत आणि संत आहेत. यच्च्यावत भूतलावरती जन्माला प्रत्येक जड जीवाचा उद्धार जर कोण करत असेल तर ते फक्त संत आहेत. कारण जडाला चेतनामध्ये जर त्या ठिकाणी कन्व्हर्ट करायचं असेल तर त्याच्याकरता ज्ञानप्राप्ती ही अत्यंत महत्वाची असते. विढाला विढाला.
विठ्ठला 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 विठ्ठला.
आपल्या जवळच्या प्रत्येकाचं ज्ञान शेतकऱ्याचं असू द्या किंवा एखाद्या क्षेत्रातलं प्रावीण्य मिळवलेल्या व्यक्तीचं ज्ञान असू द्या, त्या ज्ञानाला जर त्या ठिकाणी गोल्डन असतं ते गोल्डन जर आपल्याला कन्व्हर्ट करायचं म्हटलं, उदाहरणार्थ पैसा जर कन्व्हर्ट करायचा म्हटला तर आपल्याला त्या ठिकाणी डॉलरमध्ये आपल्याला कन्व्हर्ट करता येत असतोय, आपल्याला तो त्या ठिकाणी पैसा कुठेतरी गुंतता येत असतोय. तसं ज्ञानाला जर कुठे गुंतून टाकायचं असेल तर ते संतांच्या जवळ गुंतवलं तर नक्की त्याचा फायदा होतो. अभंगाच्या माध्यमातून जगद्गुरु तुकोबाराय तुमच्या आमच्या सगळ्यांच्या ज्ञानाचा वापर संतांच्या जवळ जाण्यासाठी करायला पाहिजे हे सांगायचंय. विठाला विठाला. अभंगाचा पूर्वार्ध जर सांगायचा झाला तर अभंगाच्या सुरुवातीलाच जगद्गुरु तुकोबाराय सांगतायत, हे तो एक संता ठाई लाभ पायी भूतम म्हणबिता त्यांचे दास पुढे आस उरेना. सज्जनांनो, जगद्गुरु तुकोबाराय या अभंगाच्या माध्यमातून आपल्या सगळ्यांना तुमच्या ज्ञानाचा वापर संतांच्या जवळ जाण्याकरिता जर वापरला तर काय होतं, एक स्थान प्राप्त होतं. आणि त्या स्थानाला त्या ठिकाणी आपण ज्या वेळेला त्या सद्गुरूकडं, ज्या वेळेला आपण आपल्या गुरुकडं त्या ठिकाणी हे स्थान त्या ठिकाणी आपण जाऊन निश्चित करू ना, त्या दिवशी आपल्या जवळ यशाचा दोर नक्कीच येणार आहे. विठाला विठाला.
ढला ढला ढला
तो एक संता ठाई लाभ पायी उत्तम मडबिता त्यांचे दास पुढे आस उरेना. जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात, एकदा का तुम्ही त्या संतांच्या जवळ गेले रे गेले की पुढं काही शिल्लकच राहत नाही. काय होतं हो महाराज? म्हणले बघा, संत काय काय देतात. कृपादान केले संती, कृपादान केले संती, कल्पांत ही सरेना, म्हणविता त्यांचे दास पुढे आस उरेना. लक्ष देऊन ऐकलं तर अभंगाचा भावार्थ लक्षात येईल बघा तुमच्या, फार लक्षपूर्वक ऐका. जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात, पहिल्यांदा तुम्ही संताकडे जा, गेल्याच्या नंतर काय होतं ते तुम्हाला त्या ठिकाणी. विठाला विठाला
ढला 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 ढला
ढला विठाला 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 विठाला
ढला ढला ढला
ठाला विठाला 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 विठाला
विठला ठाला ठाला ढला ढला विठला विठला ढला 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 ढला
विठाला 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 विठाला
विठाला
ढला
ठाला विठाला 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 विठाला.
बोला कुंडली
हरी विठ्ठल ज्ञानदेव तुकाराम भगवान की जय, महाराज की जय.
श्री ज्ञानदेव पंढरीनाथ भगवान की, ज्ञानेश्वर महाराज की जय. विठाला विठाला.
ठाला विठाला विठाला विठाला.
हो. जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात, ज्या ज्या दिवशी तुम्ही संताकडे जाल त्या त्या दिवशी तुम्ही रिकाम्या हाताने कधीच येणार नाही. लक्षपूर्वक ऐका काय बोलतोय मी.
मन मंदिरा गजर भक्तीचा.